सामान्य ज्ञान. प्रश्न एक. मानवी शरीरात एकूण किती ज्ञानेंद्रिये आहेत? उत्तर पाच. प्रश्न दोन. संत नामदेव महाराज यांची समाधी कोठे आहे? उत्तर पंढरपूर. प्रश्न तीन. वारकरी संप्रदायाचा कळस कोणाला म्हटले जाते? उत्तर संत तुकाराम महाराज. प्रश्न चार. संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर सव्वीस नोव्हेंबर. प्रश्न पाच. पावसाळी पिकांना काय म्हणतात? उत्तर खरीप पिके.